महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
भूमी हडप करणाऱ्या गावगुंडांवर कारवाई! भूमी हडप करणाऱ्या गावगुंडांवर कारवाई!
दफनभूमीवरील बेकायदा बांधकाम थांबविण्याची मागणी. ग्रुप ग्रामपंचायत अंबापूर अंतर्गत पंढरपूर देवनगर गाव शिवारातील गट क्रमांक 29 येथील दफनभूमीवर सुरू असलेले बेकायदा बांधकाम व ताबा तातडीने थांबवावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयात ग्रामस्थांनी जोरदार घोषणाबाजी केली. दफनभूमीसारख्या सार्वजनिक ठिकाणी खाजगी बांधकाम सुरू असल्याने ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण असून या ठिकाणी तणावाची शक्यता निर्माण झाली आहे. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की सार्वजनिक मालमत्तेवर कोणत्याही व्यक्तीने अतिक्रमण करणे हा गंभीर प्रकार आहे. त्यामुळे सुरू असलेले बांधकाम तत्काळ स्थगित करून कारवाई करणे आवश्यक आहे. तसेच या मिळकतीवर दाखल असलेला वन हक्क दाव्याची सखोल चौकशी करून सत्य परिस्थिती उघड करण्याची मागणी करण्यात आली आहे. ग्रामस्थांच्या धुळे जिल्हा अधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले असून याबाबत गंभीर दखल घेऊन तातडीने योग्य कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. संबंधित विभागाने तपास करून बेकायदा बांधकाम रोखले नाही तर ग्रामस्थांकडून तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
मी मेंढपाळ ठेलारी समाज अध्यक्ष शिवदास भाऊ वाघमोडे. आज आम्ही कलेक्टर मॅडमांना निवेदन सादर केलं साक्री तालुक्यातील अंबापूर ग्रामपंचायतच्या पंढरपूर व देवनगर ह्या नागरिकांच्या वतीने. अंबापूर व अंबापूर ग्रामपंचायतीमधील देवनगर व पंढरपूर या गावात जे गाव जेव्हापासून वसलं आहे, म्हणजे वास्तव्य झालं आहे, साल 1989 ते 90 ह्या वर्षापासून गट नंबर 29 ह्या गट नंबरच्या काही भागावर पंढरपूर व देवनगर गावातील जे काही लहान मुलं किंवा भगत लोक मेल्यानंतर त्यांची जो अंत्यविधी व्हायची तर ती गट नंबर 29 म्हणजे दफनभूमी होती. त्या दफनभूमीवर अंबापूर ग्रामपंचायतमधला एक गावगुंड आणि भूखंड हा माफिया याने पंढरपूर व देवनगर ग्रामपंचायतमधील 29 नंबरच्या भूखंडाचं वन दावा दाखल करून सनी आणि शासनाची दिशाभूल करून सनी जी जमीन दावा मंजूर करून घेतला आहे तो दावा रद्द व्हावा याकरता आज आम्ही माननीय कलेक्टर मॅडमांना निवेदन सादर केलं आहे. लवकरात लवकर पंढरपूर व देवनगरच्या ग्रामपंचायतमधील नागरिकांना न्याय मिळावा आणि येणाऱ्या काळात जर या नागरिकांना न्याय नाही मिळाला तर याच्यापेक्षा अजून उग्र स्वरूपाचं आंदोलन होईल, याची शासनाने दखल घ्यावी. आणि माझे दोन शब्द मी इथं.